कसळखंडचे कृषी सम्राट कमलाकर धोंडू घरत यांचा सन्मान. प्रगतशील शेतकरी, गीतकार आणि गायक कमलाकर धोंडू घरत यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुप्रसाद म्हणून महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने मुंबईत सन्मानित करण्यात आले. दरम्यान कृषी मित्र कमलाकर घरत यांना या अगोदर शासनाचे विविध पुरस्कारही मिळाले आहे. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत कळसखंड यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यात नामांकित असलेले घरत यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी कळसखंड ग्रामपंचायतीचे सरपंच संजय घरत, उपसरपंच प्रकाश पाटील, ग्रामसेवक सदाशिव लवटे, माजी उपसरपंच अजित पाटील, आष्टे माजी सदस्या गौरी शिंदे, नवनाथ मुंडे, अनिल पवार, रोशन सकपाळ, कसळखंड गावाचे पोलीस पाटील प्रशांत पाटील, गजानन काठावळे, रोहिदास जुणघरे, सुशांत पाटील, रवींद्र घरत, अजय घरत, दिलीप गाढे, प्रथमेश मते, मितांश म्हात्रे, ज्ञानेश्वर जांभळे, अतिश पाटील, पंढरीनाथ गाडे, नमन शेठ घरत यांच्यासह हजारो संख्येनं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा पार पडलाय. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.